आदिवासी उन्नती सेवा मंडळ राजूर अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षिका आशा भाऊराव माळवे या 32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत असून त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा आश्रमशाळा खडकी येथे नुकताच संपन्न झाला. संस्थेचे विश्वस्त तथा माजी विधानसभा सदस्य वैभवरावजी पिचड यावेळी उपस्थित होते. सतत हसतमुख व प्रसन्न चेहरा असणाऱ्या आशा माळवे यांनी दुर्गम डोंगराळ आदिवासी भागामध्ये 32 वर्ष शिक्षिका म्हणून काम केले. अनेक विद्यार्थ्यांच्या भवितव्याला आकार देताना त्यांनी आपली दोन मुले प्रणित आणि प्रसन्न यांना देखील उच्च शिक्षित केले. शिक्षण क्षेत्र हे सगळ्यात पवित्र क्षेत्र असून या क्षेत्रात काम करण्याचं भाग्य माळवे यांना मिळालं, असे मत यावेळी संस्थेचे विश्वस्त वैभवरावजी पिचड यांनी व्यक्त केले.
कालखंड आहे, त्या 32 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक विद्यार्थी खऱ्या अर्थाने घडले असतील आणि हे घडलेले विद्यार्थी खऱ्या अर्थाने अनेक वेळेस या ना त्या ठिकाणी, सर म्हटले तसे अनेक ठिकाणी आमचं फिरून झालं, फिरत असतानाही कुठेतरी या ठिकाणी विद्यार्थ्यांची कळत न कळत भेटही झालेली असेल. परंतु ज्यावेळेस आपण बघतो का ह्या विद्यार्थ्यांची भेट झाल्यानंतर नक्की मला या ठिकाणी खात्री आहे मॅडम का भेट झाल्यानंतर तुमच्या पायाला हात लावून ते आशीर्वाद मागत असतील. त्याचं कारण एक आहे की आयुष्यामध्ये या ठिकाणी आपण बघतो का शिक्षक असा आहे की शिक्षक आलेला विद्यार्थी खऱ्या अर्थाने त्याच्या पायावर उभं करायचं आणि उभं राहता राहता त्याला या ठिकाणी समाजामध्ये या ठिकाणी ताट मानाने शिकणं, शिकायला उभं करणं किंवा त्याच्या ताट मानाने त्याच्या पायावर उभं करायचं काम खऱ्या अर्थाने शिक्षकांच्या हाती असतं. आज मॅडमनी त्यांच्या 32 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडवलेले आहेत. अनेक विद्यार्थी या ठिकाणी नोकरीमध्ये असतील, सरकारी नोकरीमध्ये असतील, कोणी मिलिटरीमध्ये असेल, कोणी पोलीसमध्ये असेल, अशा अनेक या ठिकाणी कळत न कळत या ठिकाणी अनेक विद्यार्थी उभे केलेले आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी पाहायला मिळतात. हे विद्यार्थी काम करत असताना निश्चितपणाने आपण सांगितलं तसं आयुष्यातले काही गोष्टी मी सरांच्या माध्यमातून अतिशय जवळूनही पाहिल्या, परंतु अशा सर्व कठीण परिस्थितीमध्ये पुढे जात असताना त्या प्रसंगाला समाधान किंवा त्या प्रसंगाला सामोरे जात असताना कळत न कळत या गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांचे आपण केलेल्या सेवेच्या माध्यमातून जे काही तुम्हाला कळत न कळत जे काही शुभ आशीर्वाद असतील किंवा शुभ संदेश असतील, याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपण म्हणतो का आयुष्यातली जी आपली होडी होती ती खऱ्या अर्थाने या ठिकाणी पार पडताना या ठिकाणी दिसलेली आहे. आज या ठिकाणी या निमित्ताने हेच सांगू इच्छितो का भविष्य कालखंडामध्ये आपण बघतो का ज्या गोष्टी आहेत करत असताना अनेक प्रसंग आयुष्यामध्ये येतात, चांगले येतात, वाईट येतात, परंतु या चांगल्या आणि वाईट प्रसंगाला आपण म्हणतो, जुनी म्हण आहे, चांगलं आलं तर उरवून जाऊ नये आणि वाईट आलं तर दुःख मानत राहू नये. मग ज्यावेळेस आपण बघतो की एकंदरीत या सर्व परिस्थितीमध्ये जवळपास 32 वर्ष सेवा या आदिवासी उन्नती सेवा मंडळामध्ये करत असताना निश्चितपणाने आम्हाला देखील एक अभिमान होता.
आम्हाला देखील अभिमान या गोष्टीचा आहे का एक महिला शिक्षिका, ज्यावेळेस आम्ही बघतो का एक महिला शिक्षिका ज्या शिक्षणाच्या द्वारे खऱ्या अर्थाने गोरगरीब मुलांना, मुलींना शिक्षण देण्याकरता या ठिकाणी सज्ज होऊन पुढे आलेले आहेत. गेली 32 वर्ष या संस्थेमध्ये काम करतात आहेत. आणि हे काम करत असताना मला या ठिकाणी कदाचित असं नवल वाटायला नको का उद्याच्या 30 तारखेला तुमची सेवा पूर्ण होणार आहे, पण कार्यक्रम आपण आज घेतोय. उद्याच्या 30 तारखेनंतर कदाचित मला असं वाटतंय का आम्ही बैठक आज जसं पाटील मॅडमनी सांगितलं का हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण दरवर्षी नियोजनाची बैठक आपण या ठिकाणी लावतो का विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी पुढच्या वर्षीची पटसंख्या पूर्ण करण्याकरता जा. तर कदाचित मला असं वाटतं की 1 तारखेला तुम्ही पाटील मॅडमला फोन करा का मॅडम, आपल्याला कुठं विद्यार्थी पाहायला जायचंय, पटसंख्या पूर्ण कुठं करायचं आहे, हा कदाचित मला वाटत या ठिकाणी शंका वाटायला नको.
कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष भरत घाणे, उपाध्यक्ष CB Bhangare, सचिव पांडुरंग खाडे, संचालक सुनील सारुक्ते, गणपतराव भांगरे तसेच सर्व आश्रमशाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. CSK न्यूजसाठी संदीप कोटकर, अकोले.